नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. सार्वजनिक आरोग्य विभाग गट क व ड च्या तुमचे जे निकाल सध्या लागलेले आहे त्याच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपण सर्वजण वाट पाहत आहात. त्याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांना मेल किंवा एस एम एस देखील प्राप्त झालेले असतील, परंतु आरोग्य विभागाने ऑफिशियल वेबसाईटवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबतीत अपडेट प्रसिद्ध केलेला आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती आताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलही जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर या ठिकाणी कोणत्या कोणत्या पदासाठी टाइम टेबल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीच आलेला आहे. Verification schedule public health for director N C D, verification schedule public health for director T B and L E P, त्यानंतर verification schedule public health for director M F W D Pune zero सहा, त्यानंतर verification schedule public health for M F W D Pune zero एक, त्यानंतर verification schedule public health for D D transport Pune, verification schedule public health for D D Thane, verification schedule public health for D D Pune, public health for D D Nashik, Nagpur, Latur, त्यानंतर verification schedule public health for D D laboratory Pune, त्यानंतर verification schedule public health for D D Kolhapur, H I V S Pune, Chhatrapati Sambhajinagar, Akola. अशा पद्धतीने या विभागांची नावे, पदांची नावे नुसार या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत शेड्यूल प्रसिद्ध केलेला आहे. आता यातील एखादा जर पीडीएफ आपण ओपन केला तर अशा पद्धतीने हा पीडीएफ ओपन होतो. सार्वजनिक आरोग्य विभाग गट क पदभरती दोन हजार तेवीस समुपदेशन वेळापत्रक, deputy director health services, state bureau of health intelligence, vital statistics Pune अशा पद्धतीनं हा पीडीएफ आहे. या ठिकाणी ऑफिस नेम देण्यात आलेला आहे. इव्हेंट काउन्सिलिंग डेट सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, इव्हेंट स्टार्ट टाइम दहा वाजताचा देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी काउन्सिलिंग सेंटर कोणता आहे त्याचा पत्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. Deputy director health services, state bureau of health intelligence, vital statistics Pune. त्यानंतर ॲड्रेस देखील देण्यात आलेला आहे बाजूला संपूर्ण, Naidu hospital, Rajbahadur Raja Bahadur mill road, Pune. Post आहे स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर. या ठिकाणी कॅन्डिडेट काउंट देण्यात आलेला आहे एकूण सहासष्ट. अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण माहिती या पीडीएफ मध्ये देण्यात आलेली आहे. सध्या फक्त गट क संवर्गातील पदांसाठीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळापत्रक अशा पद्धतीने प्रसिद्ध झालेलं आहे. तर आता हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्याआधी तुम्हाला फोन येईल किंवा तुम्हाला ईमेल येईल किंवा मित्रांनो त्यानंतर तुम्हाला पत्र देखील येऊ शकते. हे सर्व होण्याच्या अगोदर या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून सिलेक्टेड विद्यार्थ्यांची लिस्ट देखील जाहीर केली जाणार आहे. सिलेक्टेड विद्यार्थ्यांच्या लिस्ट देखील लावलेले आहेत. आता जे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना बोलवण्यात येणार आहे किंवा नाही याबद्दल या ठिकाणी कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही. जर एखादा विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये असेल तर त्यांनी माहिती आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या की त्यांना काही ईमेल मेसेज, फोन वगैरे काही आलेला आहे किंवा नाही, जेणेकरून जे विद्यार्थी इतरही आपल्या जिल्ह्यातले आहेत त्यांना माहिती समजेल की जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांचाही या ठिकाणी शंका दूर होईल. तर ही अशा पद्धतीनं सिलेक्टेड विद्यार्थ्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबतची ही पी डी एफ प्रसिद्ध केलेली आहे सार्वजनिक आरोग्य विभागाकडून. हे सध्या गट क संवर्गातील पदांसाठीचे वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर अशाच पद्धतीनं सार्वजनिक आरोग्य विभाग गट क पदभरती दोन हजार तेवीस समुपदेशन वेळापत्रक नागपूर सर्कलचं देखील प्रसिद्ध झालेलं आहे. Deputy Director Health Services Nagpur circle. तर यामध्ये पहा मित्रांनो, पदांची नावं देण्यात आलेली आहेत आणि एक्झाम डेट, काउन्सिलिंग डेट अशा पद्धतीने देण्यात आले आहे. या ठिकाणी सोळा तारखेपासून सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो एम पी डब्ल्यू म्हणजेच multipurpose health work M P W असेल, त्यानंतर हेल्थ इन्स्पेक्टर असेल, हायर ग्रेड स्टेनोग्राफर असेल, फार्मसी ऑफिसर असेल, एक्स रे सायंटिफिक ऑफिसर असेल, लिनेन कीपर, स्टाफ नर्स, त्यानंतर ई सी जी टेक्निशियन अशा पद्धतीने पदांची नावं देण्यात आली आहेत. कॅन्डिडेट काउंट या ठिकाणी किती आहेत याची सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यासोबतच ॲड्रेस देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे, कोणत्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, कोणत्या दिवशी होणार आहे याची सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे जे आहे ते नागपूर विभागाचं आहे. एम पी डब्ल्यू चे निकालही लवकरच लागतील, रिझल्ट लागले की व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती दिली जाईल. अशा पद्धतीनं सर्व विभागांचे या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत समुपदेशन वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पी डी एफ पाहू शकता. आणि मित्रांनो त्यासोबतच ज्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्या दिवशी तुम्हाला शक्यतो ते नियुक्ती आदेश देण्याचा प्रयत्न करतील, कारण की मित्रांनो खूप अतिशय वेगाने ही प्रोसेस होताना आपल्याला पाहायला मिळते. मागचे जे दहा निकाल लागले होते या अगोदर, त्यांना देखील अगोदर त्याच दिवशी नियुक्ती आदेश देण्याचं त्यांचं नियोजन होतं. तर त्याच दिवशी नियुक्ती आदेश देऊन कमीत कमी तुम्हाला सात दिवसाचा अवधी असतो जॉईन होण्यासाठी. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, डी डी नाशिक यांचंही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी संपूर्ण पदांची नावं देण्यात आलेली आहेत. Staff nurse, stenotypist, pharmacy officer, X-ray scientific, laboratory assistant, record keeper, telephone operator या सर्व पदांची नावं अशा पद्धतीने देण्यात आलेली आहेत. ज्या पदांचा निकाल लागलेला नाही त्यांचंही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याचाच अर्थ की त्यांचे निकाल लवकरात लवकर लागल्या जाऊ शकतात आणि त्यांचंही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन याच तारखेला होऊ शकते. त्यासोबतच मित्रांनो या ठिकाणी नोकरी विषयक संधी या टॅबमध्ये आल्यानंतर तुम्हाला कालच्या तारखेमध्ये पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या तारखेमध्ये हाऊस कीपर, लिनेन कीपर आणि group D district civil surgeon Raigad, त्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी निकाल जाहीर झालेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो हे जे पी डी एफ आहेत सध्या कालच्या तारखेत प्रसिद्ध झालेले, याचे पी डी एफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पी डी एफ पाहू शकता. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.